बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, सत्याची लढाई लढत असताना वेळ प्रसंगी तुम्हाला तुमचं रक्त सुद्धा सांडावं लागेल आणि त्यात तुमचा मृत्यू येऊ शकतो. आणि जर मृत्यू आला तरी सुद्धा भविष्यातल्या पिढी तुमची आठवण काढतील. आणि तुम्ही जर शंड म्हणून बसलात, तुम्ही जर लढाई लढली नाही तर भविष्यातली तुमची जी पिढी आहेत ते तुम्हाला दोष देतील. त्याला जबाबदार कोण? आम्ही गुलाम झालेलो. तर आपली लेणी आहे, आपलं कर्तव्य आहे, त्याचं रक्षण करणं सर्वांनी मिळून जर रक्षण केलं पाहिजे.
करुणासागर तथागत महाकारुणिक भगवान सम्यक संबुद्ध प्रज्ञा सूर्य भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महापुरुषांच्या थोर आचारांना, विचारांना, प्रतिमांना त्रिवार अभिवादन. आजच्या या बुद्ध लेणीमध्ये उपस्थित असणारे श्रद्धा संपन्न, शीलसंपन्न धम्म उपासक, धम्म उपासिका, विशेष म्हणजे आपले कांबळे साहेब आजच्या नियोजन या बुद्ध लेणीमध्ये करणारे. खरं म्हणजे आजचा हा जो मंगल दिन आहे तो आपल्यासाठी मंगल दिन आहे. आज आपण ह्या ठिकाणी आपल्या आदर्शाच्या पूजा निर्माण केलेली आहे, आयोजित केलेली आहे आणि आपण या ठिकाणी वंदना करणार आहोत. तेव्हा मी प्रथमतः विनंती करतो की आपले आदर्श तथागत महाकारुणिक भगवान बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांच्या पुढे पुष्प वाहून आणि पुष्पमालिका अर्पण करण्यासाठी मी विनंती करीत आहे की आपल्या आदरणीय ताई उपासिका यांना विनंती करतो, त्यांनी बुद्धाच्या चरणी पुष्प अर्पण करून घ्यावे. हां, करून घेतील विनंती करतो. त्या मेणबत्ती लावून चला आणि त्या तीन नंबर द्या.
दोन्ही लावू की एकच लावू?
दोन्ही बी लावा.
दुसरं कोण लावतंय बघा. हे कांबळे गुरुजी आहेत ना?
कांबळे गुरुजी
दीपकजींना सांगा.
या कांबळे गुरुजी या.
या.
या. हे गुरुजी पण आहे.
या दीपकजी या ना.
मेणबत्त्या वगैरे लावा.
इकडं
हे गुरुजी आहेत हा.
अगरबत्ती लावून घ्या. हां, अगरबत्ती ताई, या ताईला बोलवा.
या सगळ्यांना एक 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 एक.
धूपबत्ती आपण प्रज्वलित.
जी.
हा
किती सरळ लावू?
लावा आणि त्या गिलासामध्ये लावा तांब्याच्या.
हॅलो.
नमो
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुमिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु, साधु, साधु.
या तर खरं म्हणजे या ठिकाणची वंदना घेणं अत्यंत अत्यंत जरुरीचं आहे. का तर ह्या ठिकाणी ह्या आणि ह्याच्यामुळं काय होईल की भविष्यामध्ये आपल्याला खूप मोठा संघर्ष करावा लागणार आहे आणि तो संघर्ष आपल्याला टाळायचा जर असेल तर आपण खरंच खरंच प्रत्येक पौर्णिमेला किंवा इतर असे वार नियोजित करून या ठिकाणी बहुसंख्येनं आपलं उपस्थित होणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. कारण काय की ह्या लोकांवरती जो प्रभाव पाडण्याचं एक तंत्र जे आहे ते आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. स्वतः संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर आपल्याला ह्याच्यावरती संघर्ष करावा लागेल, आपल्याला संघटित व्हावं लागेल. तर आपलं नुसतं एवढ्या पुरतं चालणार नाही, तर आपण संघटित होण्याच आवश्यकता आहे. ही या ठिकाणी माझी इच्छा आहे. तर खरं म्हणजे आज मला या ठिकाणी बोलवलं आणि थोडीशी वंदना या ठिकाणी सादर करण्यास मला मान दिला, तर मी आपल्याप्रती मंगलकामना व्यक्त करतो आणि अधिक न बोलता इथंच थांबतो. जय भीम.
आम्ही भारतीय बौद्ध महासभेच्या आम्ही गोराई शाखेचा मी अध्यक्ष म्हणून आहे इथे या ठिकाणी. तर हे मंडपेश्वर आता बोरलीत असून आम्ही बोरली जातो पण मला माहीत नव्हतं इथे मंडपेश्वर. बरं, कोणी इकडे लक्षच घालत नाही ना, माहीत नव्हतं की इथे मंडपेश्वर म्हणजे इथे आपले बुद्ध लेणी आहे. कान्हेरी लेणी माहिती आहे सर्वांना, पण ही ती बुद्ध लेणी आम्हाला पण माहीत नव्हतं. हे साहेबांच्यामुळं हे जे झालं माहिती आहे, एवढं तरी माहीत झालं की इथे आपली लेणी आहे. आणि मग ह्यांनी पाठपुरावा केला आहे की मग आपल्याला हे आपल्याला ताब्यात मिळवायचं आहे. त्यासाठी गुरुजी म्हणाले संघर्ष करायला लागेल, नक्की संघर्ष करायला लागेल. कारण हे असं आपण एकत्र असं रोज रोज आपण इथे समजा आलो तर हे जे आहे हे राहिलेलं आहे, हे जे आपली एक धम्माची एक म्हणजे वारसा आहे, तो वारसा आपण जपण्यासाठी आपण संघटित राहणं अतिशय गरजेचं आहे. आणि मला कांबळे साहेबांनी वारंवार फोन करावा, आम्ही नक्कीच गोराई शाखेतून या ठिकाणी उपस्थित राहू. गोराई शाखा आहे, चारकोप शाखा आहे, या ठिकाणी शाखेतून आम्ही नक्कीच उपस्थिती या ठिकाणी दाखवू असे ग्वाही देतो. आणि आपल्याला पौर्णिमा जी येईल 10 तारखेला पौर्णिमा आहे, तर आमचं असं आहे की आपण सगळे जातो याला कान्हेरीला, कान्हेरी जातो की नाही आपण, तर आम्ही समजा बस केली तर आमच्या महिलांचं म्हणणं आहे की पहिलं आपण इथे जाऊया, इथे वंदना घेऊया आणि मग पुढे आपण कान्हेरी जाऊया. म्हणून ठीक आहे जाऊया, कारण ही पण लेणी आहे ती पण लेणी आहे, तर आपण पहिले इथे वंदना घेऊया आणि मग कान्हेरीला उद्घाटनासाठी जाऊया असं आमचं ठरलेलं आहे. तर परत एकदा कांबळे साहेबांना ग्वाही देतो की बाबा मला कधी बोलवा, मी आपल्या तुमच्यासाठी सेवेसाठी नक्कीच हजर आहे असे ग्वाही देतो.
नक्की नक्की.
ओके, आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आता हे जे तुम्ही जे कार्यक्रम राबवला खूप वंदनीय आदरणीय आहे, मला खूप आवडला तो. कारण हे असे कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी झाले पाहिजे. हे असे कार्यक्रम आता हे कोणालाच माहिती नव्हतं. मी बी लय वेळा इकडे, मी रिक्षा चालवतो आहे, मी लय वेळा इकडं आलो गेलो, प्रत्येक टायमात असे कार्यक्रम व्हायचे. ही पहिलीच वेळा मी इथे या ठिकाणी आलेलो आहे. आता आपला कान्हेरी गुफा आहे बघा, कान्हेरी गुफा बोललेली या ठिकाणी ते त्या आमदार फंडातून कमान बांधलेलं आहे.
हो.
तर माझं असं म्हणणं आहे, सर्वांचं असलं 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 पाहिजे की त्या ठिकाणी बौद्ध लेणी आहे आतमध्ये, कान्हेरी गुफा महाराष्ट्रातली 2 नंबर लेणी आहे, तर त्या ठिकाणी बुद्धाचं अस्तित्व असलं असावं या अशा पद्धतीने तिथं लेणी ती कमान तयार करावी असं आमचं मत आहे की मग आपलं सर्वांचं मत असलं पाहिजे. तर त्या ठिकाणी सरकार दरबारी आपण पत्रव्यवहार करावा, जेणेकरून ती कमान बनवावी त्या ठिकाणी आणि बोर्डही लावा की या ठिकाणी बौद्ध लेणी आहे. आणि असंही आणि इथं बी सांगितलं पाहिजे की गेटवर लावला पाहिजे बोर्ड की या ठिकाणी बौद्ध लेणी आहे. बस एवढं बोलतो.
विश्व शांतिदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिवीर ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, भीमाई, जिजाई, माता सावित्रीबाई फुले, तसेच या विश्वामध्ये ज्या ज्या महापुरुषांनी मातांनी मानवतेसाठी कार्य केलेले आहे या सर्वांच्या विचारास सर्वप्रथम मी अभिवादन करतो. सर्वप्रथम विशालजी कांबळे साहेबांचा मी फार मनापासून आभार व्यक्त करतो, कारण प्रत्येक व्यक्तीकडे आपण जर जे कार्यकर्ते आहेत किंवा समाजसेवक आहेत त्या प्रत्येक व्यक्तीने आपापली एक जबाबदारी जर घेतली तर ती जी क्रांती आहे तर ती क्रांती यशस्वी होईल. आता विशाल कांबळे साहेबांनी जे मनावर घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे असंख्य पेपर आहेत, या संदर्भातले बरेचसे पुरावे आहेत. ही जी लेणी आहे खूप पुरावे त्यांच्याकडे आहेत, त्यांचे म्हणजे पेपरवर्क चालू आहे, पोलीस स्टेशन असो, पुरातत्व विभाग असो, या सर्व ठिकाणी त्यांचे पेपर. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की आपण ज्यावेळी पेपरवर्क करतो तेच अत्यंत महत्त्वाचं असतं. भविष्यामध्ये त्या पेपरच्या माध्यमातूनच आपल्याला न्याय मिळत असतो. रस्त्यावरती आंदोलनं करा, आपसात चर्चा करा, जोरजोरात ओरडा, मोर्चा वगैरे हे तात्पुरतं असतं. मोठमोठे मोर्चे निघणे, त्याची जी चर्चा असते ती तात्पुरती चर्चा असते, परंतु पेपर हा कधी नष्ट होत नाही. हा पेपर हा सातत्याने कार्य करत असतो. हा आता आम्ही दहिसरला राहायला आहे, तर आपण जवळ राहतो, म्हणजे आपलं पहिलं कर्तव्य आहे की लेणीचं संरक्षण करणं हे आपल्या जवळच्या लोकांचं पहिलं कर्तव्य आहे. लांबची लोकं नंतर येतील. जर आपण जवळ राहून जर आपल्या लेणीचं संरक्षण आपण करू शकत नसाल तर आपल्या जिन्याला काय अर्थ राहणार नाही. आणि तुम्हाला त्याचं नॉलेज पण असलं पाहिजे, अभ्यासही असला पाहिजे. तुमची जी लढाई आहे ती योग्य मार्गाने गेली पाहिजे. जर योग्य मार्गाने गेली नाही तर तुम्ही लढाई जिंकत नाही. किंवा आमचा धर्म, आमचीच लेणी, भगवान बुद्धांच्या लेण्या, आणि या ठिकाणी येऊन जर तिकडे नारळ फेकून मारत असतील, तेल वगैरे टाकत असतील, विटंबना करत असतील तर आम्ही सहन करणार नाही. अशा योग्य पद्धतीने फाईट केली आता हीच लढाई आपल्याला जिंकायची, इथली लढाई. मी वंचित बहुजन आघाडीचा मुंबई संघटकेला काम करतो. मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लेणीवर सुद्धा काम केलेलं आहे, परंतु एक व्यक्ती अनेक ठिकाणी काम करू शकत नाही, त्याला इतर सगळ्या गोष्टी करून सगळं जमत नसतं. त्यामुळे विशाल कांबळे सर हे जे कार्यक्रम राबवत आहेत त्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. त्यावेळी तुम्ही आपल्या जीवाची पर्वा करत नाही, तुम्ही एकटे असाल, तुम्ही एकटेही निघता, आणि जेव्हा तुम्ही एकटे निघता त्यावेळी तुमच्या मागे समाज येतो. की तुमची जो लीड करतो ना हा लीडर असला पाहिजे, श्रद्धावान असला पाहिजे, प्रज्ञावान असला पाहिजे, तरच ती लढाई यशस्वी होते. तर मी थांबतो इथे, परंतु ही लढाई विशाल कांबळे साहेब करत आहेत, त्यांच्या पाठी आम्ही सर्व आहोत. वेळ प्रसंग पडला, जर संघर्ष करावा लागला तर आम्ही संघर्ष सुद्धा करायला तयार आहोत. जरी भगवान बुद्धांनी लोक म्हणतात की बौद्ध धर्म अहिंसावादी आहे, अहिंसावादी, ठीक आहे ना, आम्ही अहिंसावादी आहोत. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, सत्याची लढाई लढत असताना वेळ प्रसंगी तुम्हाला तुमचं रक्त सुद्धा सांडावं लागेल आणि त्यात तुमचा मृत्यू येऊ शकतो. आणि जर मृत्यू आला तरी सुद्धा भविष्यातल्या पिढी तुमचं आठवण काढतील. आणि तुम्ही जर शंड म्हणून बसलात, तुम्ही जर लढाई लढली नाही तर भविष्यातली तुमचे जी पिढी आहेत ते तुम्हाला दोष देतील. त्याला जबाबदार कोण? आम्ही गुलाम झालेलो आहोत. तर आपली लेणी आहे, आपलं कर्तव्य आहे, त्याचं रक्षण करणं सर्वांनी मिळून जर रक्षण केलं पाहिजे.
बऱ्याचपैकी इथे जमलेलो आहोत आपण लोक. आम्ही तर पहिल्यांदा आलो आणि आल्यानंतर आम्ही बघतो तर काय इथे मला एक फक्त एक सरांनी सांगितलंय, आता डिटेल सांगितलं, आमच्या गुरुजींनी पण सांगितलं. मी गोराई शाखेतनं आलेली आहे, भारतीय बौद्ध महासभेची. माझं नाव नेहा देशनिरे आहे.
ओके.
आणि मला असं वाटतं की सरांनी जे सांगितलंय, पण मला एक असं म्हणायचं आहे सर की आपण जे करतोय तर आपल्याला समाज म्हणजे जे ज्या लोकांनी इथे बहिष्कार केला आहे, अतिक्रमण केलेलं आहे, आता हे जे मंदिर वगैरे बांधलं, तर आपण ना आतापर्यंत लक्ष का नाही गेलं? म्हणजे आपण आतापर्यंत आपला समाज झोपला होता का आणि
बरं झालं.
उत्तर देतो.
आता का हे होतं असं?
हा उत्तर.
आता आम्ही स्वतः इथे पहिल्यांदा आलो आहोत, म्हणजे आम्ही आता झोपलेलो होतो, आता आम्हाला जाग आली आणि आम्ही आता बघतो.
बरोबर बरोबर.
ते सांगते मी की म्हणजे चूक आपल्यापासून होते की आपण समोरच्याला ते करू देतो म्हणून तो करतो. जर आपण स्वतः पहिलेच पुढाकार घेऊन जर ते तेव्हा थांबवलं तर हे त्यांची हिंमत होणार नाही. तर आपण एकजुटीने सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायला पाहिजे, हे आपलं म्हणणं बरोबर आहे. इथून आपण करायलाच पाहिजे.
पण ही वंदना आपण तहकूब करायची नाही. ह्या ठिकाणी येऊन आपण वंदना घ्यायचीच आणि ह्या वंदना नेहमी आपण घेणार तर आपलं रेकॉर्ड पुढे जाणार आहे. आणि आता त्यांनी सांगितलं सरांनी, वंचित आघाडीचे सर आहेत, हा, तुम्ही जे म्हटला ना, तर या ठिकाणी धम्म शिबिर होत होती, तुम्हाला बी माहिती असेल.
दीपकजी.
हां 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 हो,
धम्म शिबिर इथं मोठी होत होती आणि त्या धम्म शिबिरमध्ये आम्ही भाग घेतलेले होते.
हरकत नाही.
आणि काय आहे, आता आमचा जो विशाल कांबळे आहे तो मी बोलला, हा बस, त्याला सपोर्ट करायचा आणि या ठिकाणी आपण यायचंय आणि त्याला सपोर्ट करायचं.
त्यांच्या मागे राहा बस, हा येस.
आणि खरोखर अशी खंत वाटते की दहिसरमध्ये जे राहणारे, मी दहिसरमधलीच आहे, माझा मुलगा आलाय आता पहिल्या वेळेस, तर दहिसरमधलीच आहे, विशाल बी दहिसरमधलाच आहे.
हो सचिन.
आणि काय झालं, दहिसरमधलीच लोक आळशी झाल्या,
नाही, आपण जागृत आता दरेकरी दरेकऱ्यांना सांगा ना.
एवढं वाईट वाटतं. तुम्ही बी दहिसरमधलेच आहात आणि दहिसरमधलीच लोक आळशी झाल्यात, ही इथल्या इथं यायला पाहिजे ना.
नाही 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 यायला पाहिजे.
हा, तर एवढंच दोन शब्द मी बोलते आणि सगळ्यांनी आल्याबद्दल सगळ्यांचं मी धन्यवाद करते. तुम्ही लांबून लांबून आला आमच्या दहिसर या ठिकाणी, ह्या लेणी आपल्या आहेत म्हणून धावत पळत आलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देते आणि इथंच थांबते. नमो.
आज या ठिकाणी या मंडपेश्वर लेणीमध्ये आजच्या या 14व्याची आपली वंदना आहे. या वंदनेसाठी आपण आणि आपल्या जो काय आपल्याला आता या ठिकाणी कार्यक्रम चाललेला आहे संघर्षाचा, तर या कार्यक्रमासाठी आणि आजच्या 29च्या ह्या बुद्धलेणीसाठी आपण सर्व उपस्थित बंधू भगिनी, केंद्रीय शिक्षक, बालबालिका, बौद्धाचे सर्व कार्यकर्ते, विशाल कांबळे ना?
होय.
हो, विशाल कांबळे आणि सचिन कांबळे, सर्व आमचे मोहिते गुरुजी, खरात गुरुजी, ओवाळ गुरुजी, सर्व समता सैनिक ताई, सर्वांना माझा सविनय जय.
जय भीम.
बरचसं काही या विषयावरती चर्चा झालेली आहे, बोलले झाले आहे. स्थानिक कार्यकर्ते आहेत, जागृत आहेत आणि त्यांचे विचार आणि आपले विचार हे मिळते जुळते करून जो काय आपल्या या ठिकाणी संघर्ष चाललेला आहे त्या विचाराला जागृत राहून आपण प्रोत्साहन मनानं एक विचाराची ताकद, मनापासूनची ताकद लावली पाहिजे. ताकदीशिवाय आणि संघर्षाशिवाय कुठलंही कार्य सक्सेसफुल होणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्याला काही चाललंय दर्शनी विभागामध्ये आपल्याला गेटवरती बोर्ड लागला पाहिजे. याच्यात संघर्ष करायचा आहे मनापासून. भगवान बुद्धांनी, बाबासाहेबांनी आपल्याला संघर्ष करूनच माणसामध्ये आणलेलं आहे. परिस्थिती आहे. आपल्याला दर्शनी विभागात इथं मंडपेश्वर या मग ठिकाणी बोर्ड लावायचा आहे. एक सूचना म्हणून राहील ना, यांचं काहीतरी कार्य आहे, एक त्यांनाही आदर्श राहील, सूचना राहील, काहीतरी इथे चाललेलं आहे. म्हणजे कुठून तरी एक चांगल्या माध्यमातून त्यांना एक दर्शन राहील बाबा की बरेचसे कार्यकर्ते येतात आणि दर्शन बोर्ड लावला की आपल्याला माहिती पडते. आणि जर बोर्ड लावला तर म्हणजे पोलीस लोकंसुद्धा बघतात की हे त्यांच्या आदर्शानुसार, नियमानुसार आणि लेखनिक बॅनर बोर्डच्या माध्यमातून ह्यांचा संघर्ष चाललेला आहे, यांची लढाई ह्या माध्यमातून चाललेली आहे. आणि आपल्याला कार्याला नेहमीच जागृत राहिलं पाहिजे. एवढं बोलून या ठिकाणी माझे दोन शब्द पूर्णविराम देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
पंचांग प्रणाम. सर्व महापुरुषांना माझी त्रिवार वंदना. एवढं बोलून मला काय तेवढं राजकारणाचं समजत नाही आहे, पण माझं एवढं मत आहे की जे पदाधिकारी आहेत, जे जे आपले विहाराच्यावर अधिकार म्हणजे काय बोलतात ते अध्यक्ष आहेत, त्या लोकांना थोडं कडक करावं यांनी. कारण कसं आहे, विहाराची दैना खूप बेकार केलेली आहे पहिली गोष्ट. आणि जे पक्षातले बी अधिकारी असतील त्याच्या हाताखाली जे काम करणारे आहेत त्यांना पण थोडं कडक करलं तरच आपला संघटना. कारण सामनेवाल्यांचं मंदिर आहे ते स्वच्छ दिसतंय, आपलं घाण दिसलं तर माझा दिमाग खूप खराब होतंय तिथं. आणि बरेच असे झालेले आहेत दाखवून ह्याच्यामध्ये. तर ह्या गोष्टीवरती तुम्ही स्वतः आपले माणसं आपले घर म्हणून यांना आहे ना कडक करा तुम्ही, काय फरक पडत नाही. तेवढं बोलून मी सांगते, चूक असेल तर क्षमा करा. जय भीम.
या महामानवांना त्रिवार वंदना. आम्ही ॲक्च्युली 1972पासून इकडे ह्या इथे वास्तव्य आहे आमचं. बुद्धविहार सोसायटी केलं, रूपांतर केलं. आणि आम्ही दरवेळेला दसऱ्याला म्हणजे आपलं धम्मपरिवर्तनाच्या दिवशी आणि जे ज्या ज्या वेळेला आम्ही कार्यक्रम घ्यायचो बुद्ध, त्या त्यावेळेला आम्ही तिथे पंचशील ध्वज घेऊन पांढरे कपडे घालून महिला मुलं वगैरे तिथे येऊन आम्ही वंदना घेऊन जायचो.
धम्मचक्र प्रवर्तन दिन.
त्यावेळेला आम्हाला कोणी अडवलं काय नाही, पण विरोध होतो आपल्याच समाजाकडून होतो, आपल्याच लोकांकडून होतो. एवढं चांगलं मी घरोघरी जाऊन आहे ना सगळ्या मुलांना विहारातून वंदना घ्यायचो, घरोघरी जाऊन सगळ्यांच्या घरी जाऊन जिथे वर्षवास सुरू झाला की त्यांच्या घरी जाऊन वंदना घ्यायचो. सगळ्या मुलांना त्यांच्या घरातले कोण व्यक्ती जर ऑफ झाली असेल तर त्यांना श्रद्धांजली द्यायचो. असे सगळे भरपूर कार्यक्रम आम्ही त्यावेळेला करत होतो. पण आमच्याकडे पण असे काय आहेत वरिष्ठ लोक जे म्हणतात ना आम्ही मग हळूहळू असं कांबळे साहेब मला भेटले, आम्ही तिकडे भेटलो, कांबळे साहेबांनी चांगलं काम केलं, आम्ही त्यांना सहकार्य केलं दरवेळेला. पण त्यांना पण बोललो आपल्याला एक संघटना आपल्या मागे लागणार आहे, कोणी आपल्या मागे हवी आहे, आपण चार चौघाचं काम नाही आहे. पोलीस चौकीला गेलं की ते बाजूला बसवतात. आपल्या मागे संघटनेची जर मोठी संघटना असेल, कोणी भारतीय बौद्ध महासभा म्हणा कोणी इतर कोणी, ते तर आपलं काम होईल चांगलं. मी त्यांना तेच सजेशन दिलं होतं पहिलं पण. त्यामुळे थोड्या दिवस आम्ही जरा थोडं मी अलीकडे होतो, आमचे तायडे साहेब होते, आम्ही कधी कधी भेटायचो, चर्चा करायचो. पण असं जर करत आलं तर आम्ही पण या पुढल्या गुरुपौर्णिमेला तुम्ही 100 कार्यक्रम आपण हा जो आता असं ठेवलं ना, आपण आपलं असं ठेवलं सगळं भरून टाकू आपण.
Okay, next time.
मी सांगतो गुरुपौर्णिमे दिवशी सगळ्या महिला सगळं आमच्या वतीने आमच्याकडून 50 लोक येतील, आमच्याकडून 100 लोक तरी येतील ते महिला आणि सगळं. पण असं करूया काय
आयोजन करा,
Next time, next time.
गुरुपौर्णिमे दिवशी
व्यवस्थित आयोजन करा.
एवढं बोलून माझे दोन शब्द.
जय भीम. भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, भगवान बुद्धांचा, सम्राट अशोकांचा, भीमराव साहब तुम आगे बढ़ो, हम जय भीम, जय भीम.
आणि म्हणून बाळासाहेब म्हणाले होते की हा गाडा मी इथपर्यंत आणलाय, हा गाडा मी इथपर्यंत आणलेला आहे. पुढे घेऊन जाता असेल तर फार चांगलं, पण तुम्हा सगळ्यांवरती जबाबदारी देतोय की हा कुठल्याही परिस्थितीमध्ये पाठीमागे जाता कामा नये.